प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही मच्छर नाही? पर्याय आहेत ए फ्रान्स, बी चीन, सी श्रीलंका, डी रूस. बरोबर उत्तर आहे ए फ्रान्स. पुढचा प्रश्न आहे, काय खाल्ल्याने मणक्याचा आजार बरा होतो? पर्याय आहेत ए आंबा, बी सफरचंद, सी अंगूर, डी मेथी. बरोबर उत्तर आहे डी मेथी. पुढचा प्रश्न आहे, बटाट्याची साल खाल्ल्याने कोणता त्रास बरा होतो? पर्याय आहेत ए रक्तदाब, बी उलटी, सी हार्ट अटॅक, डी कमर. बरोबर उत्तर आहे ए रक्तदाब. पुढचा प्रश्न आहे, पपईच्या बिया खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए कैन्सर, बी रक्तदाब, सी संधिवात, डी पचनक्रिया. बरोबर उत्तर आहे डी पचनक्रिया.